नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला त्या डाळीपासून डोसा कसा बनवायचा हा दाखवणार आहे. आपली मुलं मुगाच्या डाळीची आमटी केली तर तेवढं खातात का? तर नाही, अर्धीच वाटी आमटी खातात. मग त्यांच्या त्यांच्या शरीरात पोषण तत्व हे डाळीचे जात नाहीत. म्हणून मी आज तुम्हाला जास्त मुगाचे पोषण तत्व आपल्या मुलांना मिळावे म्हणून मी आज तुम्हाला मुगाच्या डाळीचे डोसे करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपी करून पाहूया. अशा 2 वाट्या डाळ घ्यायची आपण, सालीसकट घेतली बघा. रात्रभर पाण्यात भिजत घालायची आहे डाळ. वाटी पोहे घेतलेत बघा. आता हे स्वच्छ धुवायचे आणि थोडंसं पाणी घालून असंच भिजत ठेवायचं. असं पाणी भरून ठेवायचे. तोपर्यंत आपण रात्री जी भिजत घातलेली आहे डाळ त्यातलं पाणी काढून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. डाळ वाटून झाली की यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपल्या डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलं आहे बघा. आपली डाळ किती छान भिजली आहे बघा. आता हिला चांगली बारीक करून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आणि बारीक करायचे. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया. एक पेला पाणी घेतले बघा भरून, त्यातला अर्धा पेला पाणी घातले. थोडं थोडं पाणी घालून बारीक करायचं आहे, पूर्ण पेस्ट करायची आहे त्याची. छान किती छान बारीक झाले बघा. बघा अजिबात डाळ नाही आहे. आता हे आपण एका पातेल्यात काढून घेऊया. असंच आता आपण सर्व डाळ बारीक करून घ्यायचे. थोडी थोडी डाळ घालायची, एकदम डाळ घालायची नाही मिक्सरच्या भांड्यात. थोडीशी डाळ राहिली त्यातच आता आपण हे भिजवलेले पोहे घालायचे सगळे आणि हे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आपलं सर्व मिश्रण बारीक झाले बघा. त्यामध्ये आता 1 चमचा मीठ घालूया. एकसारखं असं फिरवून घ्यायचंय 5 मिनिटासाठी. आता आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूया आणि आपल्या चटणीची तयारी करून घेऊया. 1 वाटी शेंगदाणे घेतलेत बघा, ते आता चांगले भाजून घेऊया. करपस्तवर तव्यावर ठेवायचे नाहीत, फक्त गरम करून घ्यायचे. असा शेंगदाण्यांचा आवाज यायला लागला की गॅस बंद करायचा आहे. थोडा वेळ तव्यावरच ठेवायचा आहे आणि हलवायचं जरा, म्हणजे म्हणजे करपणार नाही. याला थोडं थंड करूया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. 6-7 मिरच्या घेतल्या. त्या मिरच्या तिखट आहेत म्हणून मी जास्त घेतल्या नाही, आपल्या चवीप्रमाणे घ्यायच्या आहेत. आता ह्या तळून घेऊया. तर असं मी पातेलं ठेवले, मध्ये आपल्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोड्याशा हलवायच्या आहेत. असं मिरच्या चांगल्या भाजल्यात बघा. आता ह्याच्यात 1 चमचाच तेल घालायचंय.
आपल्या चांगल्या तळल्या गेल्यात बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि मिरच्या थंड झाल्या की मिक्सरमधून बारीक करून घेऊया. शेंगदाणे बारीक बारीक करून घेतले. त्याच भांड्यामध्ये आता आपण या मिरच्या घालायच्या आहेत. एक पूर्ण नारळ घेतलाय बघा मी किसून, तो आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तेल खोबरं घेतले बघा, ते आता ह्याच्यात थोडं थोडं करून बारीक करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर धुवून घेतली बघा. सगळं बारीक करून घेतले बघा. ते एका भांड्यात काढून घ्यायचे आपण. एका साईडला मी एक पेला पाणी गरम करायला ठेवले चटणीत घालायसाठी. मिरचीच्याच पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल गरम झाले बघा आता आपलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यातच थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचे असे 2 भाग करून घ्यायचे. तर चांगला तळला गेला की त्यामध्ये आता हे बारीक केलेलं सगळं मिश्रण घालायचं आहे. आता आपण ह्यात एक पेला जे गरम पाणी केले ते घालायचे. केलेलं पाणी ह्या मिश्रणमध्ये घालून वाटीला जे लागले ते काढून घ्यायचे सगळं. आणि पाणी सुद्धा आता ह्यात घालूया. जेवढी पातळ पाहिजे आपल्याला तेवढं आपण पाणी गरम करून घ्यायचे. त्यात आता अर्धा चमचा मीठ टाकूया. मिक्स करून घेऊया. थोडीशी उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. आणि तुम्हाला जर आणखीन पातळ पाहिजे असेल तर ह्याच्यात गरम करूनच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्या चटणीला छान चव लागते. हे बघा उकळी यायला लागली. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपली चटणी तयार आहे. गॅसवर तवा ठेवला बघा. तवा आपला गरम झालाय. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचाच तेल घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. आता हे तेल सगळीकडे असं कांद्याने फिरवून घ्यायचंय. मिश्रण असं हलवून घ्यायचंय. तेल घालायचंय असं सगळीकडं, एक चमचाभरच घालायचंय. काट अशा उचलून वर आल्या की पलटी करायचं आणि दोन्ही बाजूंनी चांगलं शेकून घ्यायचंय खरपूस. गॅस मध्यम ठेवायचा. अशा कडावर उचलल्या की जरा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आधी, परतून घ्यायच्या आधी. किती छान भाजलं गेलंय बघा. मध्यम गॅस करायचंय. आता परतून बघूया कसा झालाय तो. हे बघा किती छान आपला शेकला गेलाय. आता आपण याला काढून घेऊया.
असेच आता आपण सर्व करून घ्यायचे. त्या साईडचे माझे 12 डोसे झालेले आहेत. माणसांना सहज पुरतील एवढे. चटणी वगैरे खूप छान झालेली आहे, अजिबात खारट झालेली नाही आहे. मी खाऊन बघितली आहे. करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुमचा डोसा कसा झाला. त्यात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचे धन्यवाद. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.